महाबळेश्वरमध्ये जखमी गव्याच्या पिल्लाला वन विभागाकडून उपचार. Mahabaleshwar शहरात मुख्य बाजारपेठेतील विहिरीच्या आडोशाला जखमी गव्याचे पिल्लू नागरिकांना निदर्शनास आले. जागरूक वन्यप्रेमींकडून याची तात्काळ दखल घेऊन वन विभागाला बोलवण्यात आले. वन विभागाने तात्काळ जखमी गव्याच्या पिल्लाला गाडीमधून आपल्या कार्यालयात आणले. तिथे जखमी गव्याच्या पिल्लाला झालेल्या जखमेवर औषध उपचार करण्यात आले. महाबळेश्वरमधील जंगलामध्ये दोन गव्यांच्या झुंजीमध्ये गव्याचे पिल्लू जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती वन विभागातील अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. Mahabaleshwar शहरात गव्याचे दर्शन नित्याचीच बाब झाली आहे. जंगलातील गवे उन्हाळ्यात अन्नाच्या शोधात Mahabaleshwar शहराकडे येत असतात. मात्र गव्यांचे दिवसा दर्शन होणे हा सुद्धा Mahabaleshwar शहरात चर्चेचा विषय झाला आहे. जखमी गव्याच्या पिल्लाला उपचार करण्यात वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले आहेत. या प्रयत्नाबाबत सर्वसामान्य व वन्यप्रेमीकडून वन विभागाचे स्वागत होत आहे.